तुम्हाला लक्षात आलं का DVT म्हणजे काय? ओके, सो आपल्या पायामध्ये दोन सेट्स ऑफ व्हेन्स असतात, सुपरफिशियल आणि डीप. सुपरफिशियल म्हणजे त्वचेच्या खालती आणि डीप म्हणजे हाडाच्या जवळ साधारणपणे, right? So what happens is, deep व्हेनमध्ये clot झाला आहे म्हणजे थ्रॉम्बस झाला आहे. सो डीप व्हेनमुळे तुम्हाला रक्ताची गुठळी, याला DVT म्हणतात. सगळीकडे चाललं असतं बरंच DVT DVT, social मीडियावर पण येतं. पण what is DVT हे मराठीत this is the simple explanation. DVTची काळजी का करावी लागते? कारण DVT तिथल्या तिथे तुम्हाला सूज देतो, पण what is more complicated is की तो क्लॉट लंग्सकडे जातो, त्याला पल्मनरी एम्बॉलिझम म्हणतात. आणि पल्मनरी एम्बॉलिझम झाला तर 100पैकी एक माणूस दगावतो. This is the seriousness of DVT. आणि the good thing about it is की तुम्हाला ट्रीटमेंट चालू केली, ज्याच्यासाठी काही सर्जरी प्रत्येक वेळा लागते असं नाही, पण औषधं गोळ्या चालू केल्या रक्त पातळ करण्याच्या, तर ती रिस्क तुमची एकदम जी आता लेट से गुडघ्याच्या आसपास DVT आहे, तर ती रिस्क साधारणपणे तुमची 20%, म्हणजे तुमच्यासारख्या 100 लोकांमध्ये 20 लोकांना तो क्लॉट लंग्सकडे जाणार, राईट? ह्याच क्लॉट तुमचा जांघेपाशी असला तर 50% रिस्क असते, म्हणजे दोनमधनं एक पेशंटला क्लॉट लंग्समध्ये जाणार आणि अशा 100 पेशंटमधनं एक दगावणार, right? So if you start treatment within 24 ते 48 तासात, ती जी तुमची 20% रिस्क आहे ती 2 टक्क्यावर येते.